हाय यूट्यूब फॅमिली, मी आहे Sangita Bansode. Sangita Bansode farmer या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. बघा आमचा हरभरा कसा झाला आहे. थांबा मी दाखवतो आता, खूप दिवस झालं तुम्हाला दाखील नाही हरभरा आमच्या. हे बघा हरभरा कसा झाला आहे बघा. याला कोळपण झालं, याला एक फवारणी झाली, आता फवारणी करायची आहे आता उद्या. हे बघा इथून तिथून तिकडं कापसापर्यंत असा झाला बघा. फुल आले आता विहिरीपाशी तर फुलायला तर काही कमीच नाही, एवढा बहार आला, एवढा बहार आला फुलाला. हे बघू शकता किती छान किती सुंदर वाटाली बघा फुलं, इतकं भारी वाटालंय. हे बघा किती छान दाटच्या दाट फुलं आले तर. वाव, माझा मोबाईल फिरीत जायचा आहे. हे बघा इथं मी वाफे केले तर हे काय खाली की आमची मेथीच खाऊन टाकली, पानं पानं खाली. हे राहिलेली मेथी अशी झाली, हे का तर थोडी राहिली खाता खाता. कशानं खाली की खडोळीनं खाली की कशानं खाली की मुंडकेच खाऊन टाकली मेथी निघली की. इथं आहे बघा कोथमीर निघाली आता. हे बघू शकता फुलं किती छान दिसायली बघा. वाव किती बहार आला बघा. उशिरा येतात, दिवाळी झाल्याच्या नंतर फुलं येतात, पण किती छान वाटायला येतात आता. इकडं हरभरा हिरवागार आणि इकडं फुलं किती छान शेताला शोभून दिसाली बरं. हे बघा शेपू पालक खूप छान निघलं आमचं भाजीपाला पण. हे बघू शकता पालक दाटच्या दाट झाली, मेथी थोडी पातळ झाली. एकाच वापा लसूण लावला, लसूण स्वस्त आहे, तेवढा काय महाग नाही. हे बघा मेथी, हे बघा कोळपण झालंय. इथं पण वाफे केलेत मी, थोडी सावली येते. बारा एक वाजेपर्यंत इथं ऊन राहते आणि पुन्हा सावली येते इकडं दिवस कल्ला की. ही मेथी टाकली मी.
हे पालकचा वाफा छोटासा मागून केलेला आहे उशिरा. आणि इथं हे कोथमीरचा वाफा, म्हणजे मागे पुढे मागे पुढे टाकलं म्हणजे खायला पण आपल्याला एकदाच येत नाही. तिकडची मेथी आली खायला, आता हे नंतर येते. चला मग मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.